हो दादा, कितीला आहे पुरी भाजी? पस्तीस रुपये. नमस्कार मित्रांनो, नगरी भाऊच्या एपिसोड मध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे सकाळचा नाश्ता करण्यासाठी, ते म्हणजे पुरी भाजी खाण्यासाठी साई रत्न हॉटेलमध्ये. जाऊयात आणि पुरी भाजी कशी लागते ते सुद्धा बघूयात. चलो तर जाऊयात. तर मित्रांनो, माझ्यासमोर पुरी भाजी आलेली आहे. त्यांनी पाच अशा गरमागरम पुऱ्या दिल्यात, कांदा दिला, लिंबू दिलाय आणि मस्त भाजी दिली आणि दोन बटाटे दिलेत. हा खाऊयात आता, टेस्ट कशी लागते ते बघूयात. पुरी तर फुल गरमागरम आहे. वाव, त्याच्यावर लिंबू पोळ्यात. हो, मस्त कांदा ठेवा. चवीला भारी लागतंय. त्याच्यामध्ये जे मसाल्याचं कॉम्बिनेशन आहे ते थोडंसं हलकंसं असल्यामुळं थोडंसं तिखट आणि थोडंसं नरम लागतंय आणि त्याच्यामध्ये ती गरमागरम पुरी ऑब्व्हियसली तर भारीच लागते. मला तर खूप आवडलं. नगरी भाऊला आवडलं म्हणजे नगरकरांना आवडलं असं मला तरी वाटतं. खूप भारी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा गरमागरम सकाळचा नाश्ता खायचा असेल तर इकडं आयुर्वेद चौक आहे, त्या चौकामध्ये या. त्याच्या अगदी कोपऱ्यावर असं साईरत्न म्हणून हॉटेल आहे. छोटंसं हॉटेल आहे आतमध्ये, चवीला असं खूप भारी आहे. फक्त पस्तीस रुपयाला भेटतंय. भारी आहे, मला तर खूप आवडलं. हम्म.